नमस्कार मंडळी आज आपण आलो आहे mulshi kesri मैदानात. बघूया कोणते कोणते नंदी आलेत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. अं, भरपूर असे टॉपचे सुद्धा मित्रांनो नंदी आजच्या मैदानात आलेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा मित्रांनो आजच्या मैदानात दाखल झाला आहे. मित्रांनो, कबाली फोर बाय फोर सुद्धा आजच्या मैदानात दाखल झाला आहे. मित्रांनो, सुंदर सुद्धा आलाय. मित्रांनो, सुंदर सुद्धा आलाय आणि इकडे बघताय तात्यांचा वजीर सुद्धा आलाय. घरचा साज मित्रांनो आजच्या मैदानात आला आहे. मित्रांनो, कॉकटेल सुद्धा मैदानात दाखल झाला आहे.
लोकसभा केसरी
दादा, कोण आहे सोबत आज कॉकटेल सोबत?
सनी ड्रायव्हरने नियोजन केलं.
सोबत पायरा?
सनी ड्रायव्हरने नियोजन केलं, सांगितलं ना अजून
ओके ओके ओके. किती वाजता आलात मैदानात?
आत्ताच आलो.
आत्ताच आलात काय? ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार दादा, कोणतं गाव?
सासवड करायचं.
कोणता नंदी आणलाय आज?
कृष्णा.
पायरा कोण आहे आज
आज वेळेचा पुष्पा.
ओके ओके किती वेळा गटात आहे?
अकरा
ठीक आहे मित्रांनो, कालेवाडीचा राजा सुद्धा आलाय. कधी आलात मैदानात?
तर एक तास झाला.
एक तास झाला. सोबत कोण आहे?
सोबत गेले जोडीदार मैदान बघायला खाली.
ओके ओके ठीक आहे धन्यवाद मित्रांनो, पनवेलचा नारला सुद्धा दाखल झालाय. किती वाजता आलात मैदानात? कोण आहे सोबत आज?
माणिक
कोणत्या घाटात लागले गाडी?
पस्तीस गटात
पस्तीसव्या घाटात ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
पस्तीसच्या गटात चार नंबर तासा
thank you
मित्रांनो, मुळशीचा शिवा सुद्धा आजच्या मैदानात दाखल झालाय. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं?
तेच गाव, बुगाव.
Okay okay. कोणते नंदी आणलेत आज?
रायफल
रायफल कोणासोबत आहे?
अं, एक्का सोबत आहे हिंद केसरी एक्का.
ओके ओके एका आपला बकासूर सोबत?
नाही नाही तो उमेश शेठ हरपळे फुरसुंगी.
ओके ओके ठीक आहे धन्यवाद. गाव कोणतं?
निनाम.
कोणते नंदी आणलेत आज?
अं, जीवन डायव्हर निनाम आमचा सुंदर हा.
सुंदर आणलंय का? ओके, कोणत्या गटात आहे?
नवव्या गटात आहे.
ओके ओके ठीक आहे. भरपूर दिवसांनी मैदानात आला आज.
नाही, पुसेगावला गट काढला ना सेमीला जरा हे झालं.
पुसेगावला. कोणत्या सेमीमध्ये होता?
अं, किती दुसऱ्या सेमीत होता.
पायरा कोण होता तेव्हा?
नांद्या, गेल्या वर्षी दोन नंबर केला.
ठीक आहे, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
हा हा धन्यवाद.
मित्रांनो, गजा फोर बाय फोर सुद्धा आजच्या मैदानात दाखल झाला आहे. मित्रांनो, बारामतीचा बॉम्ब सुद्धा मैदानात आज दाखल झाला आहे. मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सिकंदर सुद्धा मैदानात दाखल झाले आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
किती वाजता आलात?
सकाळी पाच वाजता.
Okay okay. आज दोन्ही नंदी आणलेत?
हो हो.
सिक कोणासोबत आहे रायफल
रायफल आहे बावधनचं लक्ष.
आणि अं, सिकंदर?
सिकंदरचं अजून काय माहित नाही.
ठीक आहे धन्यवाद दादा. मित्रांनो, कारण कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड शिक्का सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. नमस्कार दादा, किती वाजता आलात?
Okay okay. कोण आहे आज सोबत चिक्यासोबत?
आज अर्जुन आहे.
अर्जुन आहे का? ठीक आहे. कोणत्या गटात आहे गाडी? ओके ओके, चांगलं आहे नियोजन. ठीक आहे, धन्यवाद दादा. मित्रांनो, मावळ मुळशीकरांचा माया सुद्धा मित्रांनो मैदानात दाखल झालाय दादा, गाव कोणतं?
मोरगाव.
कोणता नंदी आणलाय आज?
गोळाशंकर.
ओके ओके, कोणासोबत आहे?
पायरा नाही माहिती ते
पाहिला माहिती नाही. ओके, ठीक आहे, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, हौशा सुद्धा मैदानात दाखल झाला. नाव काय नंदीचं? गाव कोणतं? वडकी. कोणासोबत आहे? घरची गाडी आहे. काय दुसऱ्या नंदीचं नाव काय? अरण्या. ओके, धन्यवाद. नमस्कार दादा, गाव कोणतं?
आमचं खेड शिवापूर.
कोणत्या नंदी आणलेत आज?
हा बादल आहे.
ओके, कोणत्या गटात आहे?
हा बावीस मध्ये पळणार आहे.
ओके, आणि अं, याच्या आधी कुठे गुलाल झालाय बादलचा?
याच्या आधी बरेच गुलाल झालेले आहेत.
ओके ओके नामांकित नंदी आहे म्हणजे.
चौधरवाडी पाठरवाडी. हो.
ठीक आहे शुभेच्छा दादा.
गटाडे आज शिवाय, मुळशीचा शिवाय.
पायरा कोण आहे आज? मुळशीचा शिवा. ठीक आहे दादा, धन्यवाद दादा. नमस्कार दादा. कोणते नंदी आणलेत आज?
बाप्या म्हणून नंदी.
ओके, सोबत कोण आहे?
सोबत काय आम्ही तिघ जण देवडी.
ओके ओके, गाव कोणतं तुमचं? पायरा कोण बोललो आहे याचा आज?
त्याचा पायरा सांगता येत नाही भावाला माहिती.
ओके ओके ठीक आहे धन्यवाद मित्रांनो हरणे सुद्धा मैदानात दाखल झाला आहे पुसेगाव हिंद केसरी मित्रांनो संभाजीनगर एक्सप्रेस लखन सुद्धा मैदानात दाखल झाला आहे.